नमस्कार शेतकरी मित्रांनो, 2011 साली आपलं हे वॉटर कंडिशनर शेतकऱ्यांनी बसवलेलं होतं, तर आपण त्यांच्या सोबत परिचय करणार आहे. नमस्कार, आपला परिचय सांगा.
नमस्कार, मी कृषीभूषण सदुभाऊ शेळके, मानोरी, तालुका येवला.
किती दिवसापासून मशीन बसवलेलं आहे?
मी 2011 साली हे यांचं गार्डनर हे मशीन बसवले आहे. हे मशीन बसवल्यापासून माझा जो पाण्याचा pH असेल किंवा माझा जो शेतीमधला सेंद्रिय कर्ब वाढलेला आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, या शेतामध्ये चाललो आणि जर तुम्ही हे जे वॉटर कंडिशनर याच्यामधून जे पाणी निघतं तर ते जर जमिनीला दिलं तर जमिनी नरम लागते. हा माझा स्वतःचा अनुभव आहे.
साधारणपणे तुम्ही 16 वर्षापासून वॉटर कंडिशनर वापरत आहे. या 16 वर्षामध्ये तुम्हाला कंपनीची सर्व्हिस आणि मेंटेनन्स कसा वाटला?
सर्व्हिस आणि मेंटेनन्स तर चांगला आहेच, पण दुसरी एक महत्वाची गोष्ट, जे आपण जमिनीमध्ये पीक येते तर त्या पिकामध्ये जवळजवळ 25 ते 40% वाढ झालेली आहे.
अरे वा, म्हणजे खूपच समाधानकारक रिपोर्ट.
हो हो,
आता तुम्ही बघताय महाराष्ट्रभर तुमचं स्वतःचं काम चाललेलं आहे, पूर्णपणे क्षारयुक्त जमीन होत चाललेली आहे. खतांचा खर्च असेल, बियाणाचा खर्च असेल, हा शेतकऱ्यांचा चुकत नाही. आणि उत्पन्नाचा दृष्टिकोन जर बघितला तर पूर्वीपेक्षा 50% मागं आला आणि खर्च 50% वर गेला.
बरोबर
अशा शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगशाल?
आहे. हे बघा, आज जमीनचा TDS वाढत चाललाय, खूप तणनाशक मारून जमिनीच्या पाण्यामध्ये क्षार वाढत आहे, म्हणजे जमीन पाण्याचा TDS वाढतोय, जमीन क्षारयुक्त होते. तर ज्यावेळेस अशा वेळेस तुम्ही हे जे वापराल, एक वॉटर कंडिशनर वापराल तर जमिनीमध्ये पाण्यामधले हेही कमी होईल, TDS कमी होईल, जमिनीतले क्षारही कमी होईल, त्याच्यामुळे जमीन ही तुमची सजीव राहील, ती जमीन तुमची क्षारयुक्त होणार नाही. हा मी शेतकऱ्यांना सल्ला देतो.
तुम्हाला हेच वॉटर कंडिशनर का वापरावं असं वाटतं? मार्केटमध्ये तर अगोदर वॉटर कंडिशनर होते.
कारण त्यांची सर्व्हिस चांगली आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, या वॉटर कंडिशनर पासून जे काही रिझल्ट मिळतात ते डोळ्याने दिसत आहे.
अच्छा, मला अजून एक विचारायचं होतं का ही कंपनी असा दावा करते की आम्ही जगभरातले नंबर 1 आणि 3 स्टेज वॉटर कंडिशनर आहे, जगातील ही पहिलीच कंपनी आहे, तर त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, तुम्ही जर दावा करताय तर कंपनी तसं असल्याशिवाय कोणी दावा करत नाही. आणि जर तुमच्या कंपनीचे रिझल्ट नसते तर तुमचे भारतभर एवढे विकले नसते किंवा तुमच्याकडे आज माझ्यासारख्या शेतकऱ्याला वेटिंग करावं लागतं, अशी परिस्थिती आहे तुमच्या कंपनीची. म्हणजे कंपनी चांगली म्हणूनच लोक येतात ना, आज लोकांना चांगले रिझल्ट म्हणून लोक येतात. म्हणून शेतकरी बांधवांना आज माझी विनंती आहे की आज पाण्याचे खूप प्रॉब्लेम झाले, जमिनीचे खूप प्रॉब्लेम झाले, तर हे वॉटर कंडिशनर बसवून घ्यावं, म्हणजे तुमच्या शेतीच्या समस्या सुटतील.
समजा आपण ते वॉटर कंडिशनर समजा बसवलं शेतीसाठी, तर आपण हे पाणी पिऊ पण शकतो का?
हो, हे पाणी पिऊ सुद्धा शकतो. अजून याचं एक उदाहरण सांगतो. हे वॉटर ज्या शेतकऱ्यांना वाटत असेल वॉटर कंडिशनरचा फायदा काय, हे वॉटर कंडिशनर मध्ये पाणी येण्याच्या अगोदरचं पाण्यात तुम्ही कपडे धुवा किंवा धुणं धुवा आणि ते नंतर वॉटर कंडिशनर मधलं पाण्यात जर धुणं धुतलं किंवा केस धुतले तर पूर्वीच्या पाणी जर क्षारयुक्त असेल तर केस चिकट होतात आणि वॉटर कंडिशनर नंतरच्या पाण्याने केस धुतले तर केस चिकट होत नाही. हा माझा अनुभव.
अरे वा, म्हणजे तुम्हाला खूपच समाधानकारक रिपोर्ट आलेले आहे.
हो,
आणि शेतकरी मित्रांनो, सांगायला अभिमान वाटतो की 2011 साली बसवलेलं वॉटर कंडिशनर सुद्धा आज व्यवस्थितरित्या चाललेलं आहे, म्हणजे त्याला कुठलाही मेंटेनन्स नाही. बऱ्याच शेतकऱ्यांचा असा प्रश्न होतो की साहेब, तुमचं वॉटर कंडिशनर किती दिवस चालेल? याचं उत्तम उदाहरण आपण काकांकडून समजून घेऊ. काकांचा परिचय सांगायचं तर महाराष्ट्रभर ऑर्गॅनिक काम करतात, अनेक ठिकाणी कन्सल्टिंग करतात, या कन्सल्टिंग नाही करत, परंतु काम ज्यांचं चाललंय ऑर्गॅनिक मध्ये अतिशय जबरदस्त पद्धतीने काम चाललेलं आहे.
कन्सल्टिंग नाही करत मी.
तुम्ही अजून शेतकरी मित्रांनो काय सांगू शकता या वॉटर कंडिशनर संदर्भामध्ये?
या वॉटर कंडिशनरच्या बाबतीत मी हेच सांगतो की शेतकऱ्याला काळाची गरज म्हणून हे बसवावं लागेल, काळाची गरज म्हणून, कारण जमिनीचे खूपच प्रॉब्लेम झाले. म्हणजे 10 वर्षापूर्वी 300 क्विंटल कांदा काढणारा शेतकरी 50 क्विंटलवर आलाय, 130 क्विंटल गहू पिकवणारा शेतकरी 6 क्विंटलवर आलाय. म्हणजे याचं कारण फक्त काय की जमिनीचा पोत बिघडला, पाण्याची हे बिघडला, त्याच्यामुळे हे प्रॉब्लेम झाले. म्हणून शेतकऱ्यांनी हे जर वॉटर कंडिशनर बसवलं तर त्याची उत्पन्नाची वाढ होईल. शासनाने नारा केला की उत्पन्न डबल झालं पाहिजे, पण उत्पन्न रासायनिक खत, कीटकनाशक, तणनाशक मारून होणार नाही, त्याला हाच एक पर्याय आहे. म्हणून शेतकरी बांधवांनी असं वॉटर कंडिशनर बसवावं आणि आपली शेती सजीव करावी, हा संदेश मी शेतकरी बांधवांना देऊ इच्छितो.
अजून एक शेतकरी मित्रांनो सांगायचं उदाहरण, देश आपण जरी हरित क्रांतीकडे जरी चाललेलो असलं, जगाची प्रगती होत आहे, आपण म्हणतो 21व्या शतकामध्ये पदार्पण करत आहे, परंतु शेती क्षेत्रामध्ये आपण अधोगतीला येत आहे, हे सगळ्यात मोठं उदाहरण आहे. आपण जर बघितलं महाराष्ट्राची लोकसंख्या, भारताची लोकसंख्या येणाऱ्या काळात अशी येणार आहे की ती प्रचंड वाढून जाणार आहे आणि आपल्याकडे तेवढं उत्पन्न, तेवढं अन्नधान्य राहणार नाही. त्याचं एकमेव कारण आहे की आपल्याकडे दूषित पाणी होत चाललेलं आहे. या दूषित पाण्याकडे महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये असं ठोस पर्याय नाही. ज्यावेळेस प्रत्येक घरोघरीमध्ये असं वॉटर कंडिशनर बसवलं जाईल, मी तुम्हाला छाती ठोकपणे सांगतो की नक्कीच आपल्या भारत देशाचं सुद्धा उत्पन्न वाढणार आहे, जो काही GDP सुद्धा वाढणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, माझं एक प्रत्येक शेतकऱ्याला आव्हान आहे, तुम्ही आपल्या पाणी चेक करून आपलं जे काही पाणी जर खराब असेल तर नक्की वॉटर कंडिशनर बसवा. धन्यवाद.